मातृका मुदित ब्रह्मा मध्यमा
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दुपारचे दोन अडीच वाजलेले होते, तर मी बाहेर रांगोळी काढते. तर तुम्हाला आता समजले ती सत्यनारायणची पूजा करायची होती गणपती बाप्पांची. तर इकडे मी छान मस्त अशी ना छोटीशी सत्यनारायण पूजेची रांगोळी काढली. तर कळस काढला, बा साईडने दोन छोटे छोटे झाडं वगैरे काढले, स्वस्तिक वगैरे. तर आणि पायऱ्यांवरतीही थोडी डिझाईन काढून घेतली. तर घरातलं माझं सगळं काही सकाळीच आवरलं गेलं होतं. तर सगळे काही सकाळीच माझी घरातली सगळी काही साफसफाई झालेली होती. बाहेरचंही थोडंसं झाडून वगैरे घेतलं आणि छान मस्त अशी आपल्या जिन्यांवरती आणि छो थोडीशी आपल्या घरावर इथे थोडीशी रांगोळी काढली. रांगोळी काढल्यानंतर आपल्या घराबाहेरचा परिसर खूप असं सुशोभित दिसतो. आणि दरवाजाही मी छान मस्त असे ना ना आपले ना केळीचे पानं असतात ना, त्यांनी प छान असं डेकोरेट केला होता. तर पुढे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि रांगोळी वगैरे काढल्यानंतर मार्केटलाही जाऊन आली. तर सत्यनारायण पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू घेऊन आली आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बऱ्याच त्यांनी विचारलं होतं की तुझी काकी नसते का फंक्शनमध्ये, तर ही बघा माझी काकी. तर सत्यनारायण पूजेला ती लवकरच आलेली होती. तर मार्केटमध्ये जाऊन आली आहे आणि सत्यनारायण पूजा साहित्य तर जमनादास बाबांचं दुकान आहे. तर तिथं गेल्यानंतर फक्त म्हणजे गुरुनी यादी देतात, पण ह्या बॉक्समध्ये जे गुरुनी यादी दिलेली असते ना, सगळे काही सामग्री यामध्ये भेटून जाते. तर मीच हे बॉक्सच घेऊन आली आहे आणि काय काय आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करते, कारण काही काहींना माहीत नसतं. तर तू काय करतीये?
साई, इकडे आपण शेंडी घालू.
हे द्रोण वगैरे दिले जातात, हे प्रसाद वाटायचे द्रोण.
साई,
आणि हे नाही का आपल्याला ब्लाऊज पीस सांगतात ते आसन आथरायला चौरंगावर, गंगाजल सगळं राहतं.
आथरायला चौरंगावर.
मी पाहिलं अगरबत्ती काडीपेटीपासून अगरबत्ती
बोलू नको साई, खराब होऊन जाईल ते.
फोडू नकोस इथे. काडीपेटी पण आहे, कापूर डब्बी दे, हेच दाखव वाटलं. खारीक सु सुपाऱ्या ते काढून ठेवू का ग सुट्ट्या?
हा, राहू दे, तो काढील. त्याला काही येतो का?
ही रांगोळी वाटतं.
हम्म.
कापूस अत्तर आहे, हे मधाची आहे, हे दोरा आणि हे खडीसाखर, अष्टगंध, बुक्का, हळदी कुंकू.
इकडे डोकं घालू आपण सई.
आता मी हे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये काढून ठेवते. आणि खोबऱ्याची वाटी वगैरे. आणि मी पण आहे ना इकडे एका साईडला आहे ना गहू वगैरे काढून ठेवलेले, म्हणजे गुरु आले का पूजेचे साहित्य वगैरे करतील. कापूर आणि दोन नारळ, हे दोन नारळ, अशा प्रकारे सामग्री असते. आणि यामध्ये तांदूळ पण असतात आणि फूल वगैरे आणि फळ. सई असं नाही करायचं इथे, हिला सांग मम्मी काही.
सई इकडे ए बेटा इकडे.
ते वाटा ठेव, ते वाटा ठेव, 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 जे प्रसाद द्या.
पटकन ये, पटकन ये, चाल पटकन.
तर मम्मी पण लवकरच आलेली होती. आता मम्मी आम्ही सगळे काही स्वयंपाकाला लागलो आहे. तर मी सगळ्यांसाठी चहा टाकलेला होता आणि इकडे भात वगैरे टाकून दिलेला होता मम्मीने शिजण्यासाठी. आणि तिकडे डाळ वगैरे धुवत होती. तर आज मेनू होता मग तुरीची मुगाची मिक्स डाळ, वांगे बटाट्याची भाजी, सफेद भात, पोळ्या आणि सत्यनारायणचा प्रसादही करायचा होता. तर गुरुजी अजून वेळ होता गुरुजींनी यायला, तर आम्ही स्वयंपाकाला लागलो. तर माझी बाकीची सगळी काही पूजेची वगैरे तयारी तर झालीच होती, पण मला तयार व्हायचं होतं. म्हटले पहिले थोडंसं स्वयंपाकाची तयारी करून देऊ, त्यानंतरच आपण तयार करू आणि तयार होऊ असं. तर इकडे डाळ वगैरे शिजण्यासाठी मम्मी टाकत होती, आई ही पीठ कणिक भिजवत होत्या. तर त्यानंतर पूजेसाठी पण आहे ना मी मस्त तयार झालेली आहे. सगळे व्हिडिओमध्ये आहे कोण कोण पूजेसाठी आलेलं होतं. तर बऱ्याच ताईंना क विज म्हणजे बऱ्याच ताई कमेंट करतात माहेरचीच फॅमिली असते ब दोन्ही प्रत्येक ठिकाणी. तर आज तुम्हाला सासर माहेर दोन्ही फॅमिली बघायला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आजी पण आलेली होती. आजी मम्मीला म्हणत होती मी पोळ्या करते, तर दोघींचं चाललेलं होतं तू बस मी पोळ्या करते असं. तर पूजेपाशीच बस मम्मी सांगत होती आजीला, आजी काही ऐकतच नव्हते. आणि आता गुरुजी पण आलेले, तर गुरुजी आणि सौरभ भाऊ हे केळीचे पानांचे ना ते लावत होते. तर सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी चौरंगाला लावण्यासाठी ना आपल्याला हे चार केळीचे पानं लागतात. तर सौरभ भाऊ आणि गुरुजी लावत होते. त्यानंतर गुरुजींनी ना पूजा वगैरे मांडली आणि नंतर पूजेला सुरुवात झाली. तर मीही म तया तयारच होत होते. तर इकडे मम्मी ना वांगे बटाट्याची भाजी टाकत होती. तर काळा मसाला, लाल तिखट, आपले घरचेच मसाले वापरून ना फ्राय करून हे वांगे बटाटे त्यामध्ये टाकले आणि थोडंसं लसूण खोबऱ्याची पेस्टही यामध्ये टाकली. तर वांग्याची भाजी खूपच छान झालेली होती. तर रेसिपी नक्की शेअर करेल, कारण जास्तीची म्हणजे काय आपल्या घरी ब फंक्शन असला छोटासा तर आपल्याला थोडी जास्त वांगे बटाट्याची भाजी करायची असेल ना तर तुम्ही नक्की रेसिपी ही ट्राय करा, कारण खूप इतकी छान झालेली होती की सगळ्यांनी वांगे बटाट्याची भाजीच खाल्ली, कारण खूप मस्त झालेली होती, जशी लग्नात असते ना त्याच प्र प्रमाणे. तर साक्षी बहिणी पण आल्या होत्या आत्ता, तर साक्षी बहिणी पण आता आहे ना मम्मीला मदत करत होत्या आणि आई पूजेचं सामग्री सगळे काही बाहेर काढून देत होत्या. तर गुरुजींच्या हाताखाली आई देत होत्या, इकडे मम्मी वहिनी स्वयंपाक करत होत्या. तर आता वांगे बटाट्याची भाजी हे बघा सगळे काही मसाला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये पाणी वगैरे टाकू. त्यानंतर आपले लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट असते तीही वरतून टाकायची आहे. पाणी टाकून आता वांगे बटाटे शिजू द्यायचे. तर इकडे आता गुरुजींचे गुरुजींनी चौरंगवरती आसन वगैरे अंथरले आणि त्यानंतर आता पूजा वगैरे मांडतील. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
बाळा बाळा
तर छान मस्त आता तयारी झाली पूजेची, गुरुजी पण आले, पूजा वगैरे मांडताय, मम्मी ते स्वयंपाकाला लागले, माझे सासू सासरेही आले, माहेर सासर दोन्ही फॅमिली दिसणार आहे, तर बऱ्याच त्यांना बघायचे असते. तर आता मी पण रेडी झाली आहे आणि चंद्रकोरच साडी घातलेली आहे, मस्त लुक केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला, बऱ्याच ताईंना सत्यनारायणचा प्रसाद कसा करायचा माहीत नसतो, तर आज मम्मीने सत्यनारायणचा प्रसाद केलेला आहे. तर बघा, तर सत्यनारायणचा प्रसाद आपल्याला सव्वा किलोच्या पटीने करायचा असतो. तर सव्वा किलोचा आता आज मी बनवते तर प्रसाद. तर सव्वा किलो तूप, सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर आणि सव्वा लिटर दूध. तर अशा प्रकारे. तर आता तूप वगैरे थोडंसं गरम व्हायला मी एक पातेल्यामध्ये ठेवलेलं होतं, तुम्ही बघितलं. त्यानंतर थोडे तापल्यानंतर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे पूर्ण तुपामध्ये. तर डायरेक्ट आपल्याला पातेल्यामध्ये सगळं काही सव्वा किलो रवा असतो ना तो टाकायचा. हे बघा अशा प्रकारे तो छान मस्त आणि असं फुलतो त्यांनी तुपामध्ये आणि छान थोडासा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत मस्तपैकी ना त्यामध्ये तुपामध्ये फ्राय करायचा आहे. तर मी ना मस्त साजूक तुपच वापरलेले आहे, तर खूप छान आणि मस्त असा ना आपल्या सत्यनारायणचा प्रसाद झालेला होता. तर तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. तर मम्मीनी मम्मीच्या रेसिपी बऱ्याच ताईंना आवडतात, तर म्हटले चला सत्यनारायणचा प्रसादही बऱ्याच ताईंना करायचा असतो. तर म्हणजे किलो किंवा पावशर सव्वा पावशर वगैरे करू शकतो. तर जेवढं पण आपण सामग्री घेऊ ना त्या त्याच्याच पट्टीने आपल्याला सगळं काही सामग्री टाकायची असते. तर हा माझा सव्वा किलोचा आहे. तर तुम्ही सव्वा पावशरचा रवा करायचा असेल ना तर सव्वा पावशर तूप, सव्वा पावशर साखर, सव्वा पावशर दूध, सव्वा लिटर दूध अशा प्रकारे घ्यायचा. तर रवा मस्त फ्राय झाल्यानंतर पातेलं गॅसवरनं खाली घेतलेलं आहे, कारण गॅसवर टाकलं डायरेक्ट दूध तर हे बघा असं उडतं ना, त्यामुळे.
तर असं खाली गॅसच्या खाली पातेलं घेऊन येणं मम्मी थोडं थोडं दूध टाकते बघा, कारण डायरेक्ट टाकलं ना डायरेक्ट रवा बाहेर येईल, त्यामुळे हे बघा आजूबाजूला उडतंय ना, तर आता त्याच्यामुळे मम्मी सगळं काही आपले हे सव्वा लिटर दूध आहे ना, तर थोडं थोडं करून मम्मीने सगळं काही टाकून दिलं आणि त्यानंतर सगळं काही मिक्स करून घेतलं आणि पुन्हा हे ना गॅसच्या शेगडीवर ठेवले. हे बघा अशा प्रकारे आपला रवा दिसतोय. तर मम्मीना हलवत होती कारण क खाली लागू शकतो ना त्यामुळे. आणि नंतर ही सव्वा किलो स साखर तर सगळे काही टाकून द्यायची आणि याचा म्हणजे हे माप आहे, त्यामुळे खूप मस्त आणि टेस्टी हा आपला प्रसाद लागतो. आणि सत्यनारायणच्या पूजेची प्रसादाची टेस्ट खूपच छान असते, सगळ्यांना खूप जास्त आवडते. तर हे बघा साखर टाकल्यानंतर आता सगळा काही रवा मस्त सगळीकडे मिक्स करून घेणारी मम्मी. आणि सत्यनारायणचा प्रसाद पूर्णपणे झाल्यानंतर त्याच्यावर तुळशीची पानं टाकायची. तर अशा प्रकारे हा आपला सव्वा किलोचा प्रसाद आणि खूप छान झालेला होता. तर आता कोण कोण आलेलं होतं पूजाला तर व्हिडिओ बघत राहा. तर प्रसाद होईपर्यंत आमची पूजा पण पूजेलाही सुरुवात झालेली होती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि
ए आता देवाची पोथी चालू आहे, ऐकायचं नीट.
देव सर्वकार्येषु सर्वदा श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. ओम स्वामी देवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. गणपती देवताभ्यो नमो नमः. पितृदेवताभ्यो नमो नमः.
सर बाळा माग माग नसायला लागतं कोणाला पण.
देवताभ्यो नमो नमः. अक्षर घ्यायच्या.
सत्यनारायण पूजा ही मंगल कार्यालयानंतर कार्यानंतर किंवा आपली इच्छा असते तर त्यानंतर आणि श्रावण महिन्यातही बहुतेक लोक ना सत्यनारायणची पूजा करतात. तर मी गणपती बाप्पा बसलेले होते. तर विसर्जनाच्या आधी पण आहे ना प्रत्येक मंडळांमध्ये ना सत्यनारायण पूजा घातली जाते गणपतीची. तर मी पण आहे ना म्हटले मला पण घालायची होती सत्यनारायणची पूजा. तर आज आपली सत्यनारायणची पूजा खूप छान आणि मस्त झाली आणि खूप छान अशी पूजा झाली. तर गणपती बाप्पा आणि रंगनाथ तर दोन्हीही तसे ताटामध्ये ठेवलेले आहे, त्यांचा अभिषेक केला. त्यानंतर चौरंगावरती गहू टाक ठेवलेले होते आणि पाण्याने भरलेला कलश, त्यावर तांदूळ, नऊ सुपाऱ्या, त्यानंतर त्यामध्ये हा बाळकृष्ण आपला त्यावर त्यामध्ये ठेवला आणि गणपतीचीही पूजा झाली. तर कोणतीही पूजा करण्यापहिले आपली गणपतीची पूजा करतो, त्यामुळे गणपतीचा अभिषेक वगैरे झाला. तशी आपली सत्यनारायणची पूजा झाली, खूप छान झाली आणि प्रसाद पण खूप छान झालेला होता. तर हे सगळं काही मी तयारी वगैरे करून ठेवलेली होती. तर माझी तयारी, माझी रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
वरच्या बाजूला.
परिसमुखे विष्णुकंठे रुद्र समाश्रिता मध्ये तत्प्रसिद्धो ब्रह्मा मध्ये मातृगणा सागरा सर्व सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद हातवार खाईचे पुरुषत्व समाश्रिता अथर्व गायत्री सावित्री शांती पुष्टिवर्धन आयाम देवपूजार्थं दुःखक्षयकारकः पूजनं समर्पयामि.
तर आता सत्यनारायणची कथेची कथा चालू होती. तर हातामध्ये फुल आणि अक्षदा घेऊन येणं आम्ही सगळेजण ऐकत होतो आणि जे पण आलेले होते ना पूजेसाठी प्रसादासाठी तेही कथा ऐकत होते. तर सत्यनारायणची कथा ही ज्याच्या कानी पडते ना तर असं छान असतं, म्हणजे कथा ऐकावी असं म्हणतात. प्रसाद पण झालेला होता, मम्मीने ते आणून पण ठेवला. तर हे बघा माझ्या सासूबाईं त्या इकडे सगळे काही बसलेले आहे. तर प्रसादात गरम होतं त्यामुळे खाली ताटली वगैरे ठेवली आणि वरतून झाकण ठेवून दिलं. तर कहाणी ऐकताना ना प्रसादही त्या पूजेच्या शेजारी ठेवला जातो आणि कहाणी झाल्यानंतर आरती वगैरे होईल. अशी आपली सत्यनारायणची पूजा.
प्रत्येक महिन्याला सत्यनारायण व्रत करू लागला. ते म्हणतात आनंद यानंतर कोणी ऐकले व कोणी प्रत्यक्ष केले आम्हाला सांगा. ते म्हणतात हे व्रत पूर्वी कोणी केले ते ऐका. सुख करता करता वार्ता गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर आता आरती झाली आणि आता देवाला प्रसाद दाखवायचा आहे. तर पाणी फिरवलं, त्यानंतर गुरूंच्या थोडीशी पूजा केली, तर त्यानंतर उत्तर पूजाही करून घेतली. तर सत्यनारायण पूजा झाल्यानंतर उत्तर पूजा केली जाते. तर आपल्या पूजेमध्ये दोन नारळ ठेवले जातात ना, तर एक नारळ आपल्या ओटीमध्ये देतात, तर सगळं व्हिडिओमध्ये आहे. तर आता सत्यनारायण प प- प्रसाद हा सगळ्या देवांना द्यावा लागतो. तर तुळशीला, गाईला, आपल्या सत्यनारायण पूजेजवळ आणि आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांना सगळीकडे असा प्रसाद वाटणमध्ये मी काढून देत होती. तर प्रसाद वगैरे झाल्या, त्यानंतर जे सगळे काही आलेले असतात ना, तर सगळेजण प्रसाद घेतात, पूजा करतात. तर मावशी पण आलेली होती. तर हे बघा, तर मस्त दिसतोय ना प्रसाद, खरंच खूप छान झालेला होता. तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने करून बघा, खूप छान येईल. कारण म्हणजे बऱ्याच ताई असतात, तर मलाही जमत नाही जास्त काही प्रसाद करायला, तर पण मम्मीने दाखवला आहे. तर म्हणजे एकदा रेसिपी बघितली का आपल्या सगळ्यांना जमून जातं. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि कसे वाटली आजचे व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याला
राणी घ्यायचा मानपान.
सांगून दे कोणाला लेकरू नाही
सगळ्याच्या
हा घरचे मामी ते
टाक चमच्यानी.
तुम्ही आलेच तर पण
एवढा एवढाच रे
सांगितलं
चकली
सोनीला बोला. आपल्या तुळशीचे अर्धे, आमचे भावांचे अर्धे, मामाचे मामाचे अर्धे.
थांबा, पाया पडते. घ्या पटापट प्रसाद.
सोने
त्याला एका पानावर दाखव ना कसा द्यायचा.
सांगितलं ना मी.
तर आलेले सगळे काही आता प्रसाद घेण्यासाठी जाणार आणि आपला छोटा शिव, लाडका शिव सगळ्यांना आता प्रसाद वाटायला बसला होता. तर माझी बहीण आणि तो, तर त्याला प्रसाद वाटायला आवडत होतं, तर तो आता प्रसाद वाटण्यासाठी इथे बसणार आहे. सौरभ भाऊ त्याला तयारी करून देतोय. तर अशा प्रकारे वाटायचं. तर ती माझी बहीणही बसली. तर काका पण आलेले होते. हे बघा मस्तपैकी सगळ्यांना प्रसाद तीर्थ देतोय. तर खरंच म्हणजे खूप छान वाटलं घरामध्ये असे जेव्हा आपले छोटे छोटे कार्यक्रम झाले ना, घरामधलं वातावरणही खूप चांगलं असतं. आणि म्हणजे सगळे काही पाहुणे येतात आणि सगळ्यांना माझं घरीही बघायचं होतं का, कारण माझ्या हे जाऊबाईन त्या पहिल्यांदाच घरी आलेल्या होत्या. या आहे. तर मम्मी आणि साक्षी वहिनींना स्वयंपाक करत होत्या. मम्मीला म्हटलं होते पोळ्या करते मी, पण मम्मी बोलली तू पाहुण्यांसोबत बोल, हळदी कुंकू लाव सगळ्यांना. तर प्रत्येकजण कोणी ना कोणी येत होतं ना, तर सगळ्यांना जे प्रसादासाठी आले ना त्यांना मी हळदी कुंकू वगैरे लावला. तर आत्यांना काही जमलं नव्हतं, कारण आत्यांना म्हणजे आत्या थोड्या थकल्या होत्या, कारण एक दोन दिवसापासून त्यांच्याही घरामध्ये आवरासवर चालू होती ना. आणि म्हणजे त्या मोठ्या ताईं त्या आलेल्या होत्या कार्यक्रमासाठी. तर आमच्या ताईंनाही सुट्टी नव्हती, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओमध्ये. तर नम्रता ही नम्रताचीही तब्येत थोडी बरी नव्हती, त्यामुळे नम्रताही आली नाही. तर एका ताईंची कमेंट होती, तुझी मैत्रीण नाही आली का? तर तिची तब्येत बरी नाही आहे त्यामुळे नाही आलेली आहे, तिची मम्मी आलेली होती. इकडून या आशा दोन मिनटं. ओ या हो आशा, ओ आशा इथं उभं राहा. सासूबाई इकडे या.
या हो आशा या.
माझ्या लहान सासूबाई आहे, माझ्या जाऊबाई आहे. अजून काही ना जमलं नाही तर
हॅलो करा ग.
तर या मोठ्या आहे जाऊबाई माझ्या आणि या सगळ्यात लहान आहे, म्हणजे मोठ्या आणि लहान आलंय का आज. आणि या लहान सासूबाई तर त्या पहिल्यांदाच आल्या आहे.
एक नंबर शेवट नंबर.
घर बघतोय आम्ही, त्यांना घर दाखवते. चला गॅलरी इकडे आमची.
चला.
तर आईन ते मावशीन ते त्यांचं जेवण झालेलं होतं. मम्मी, माझी काकी, साक्षी बहिणी, राहुल, सौरभ भाऊ, दीदी. तर आम्ही बाकी होतो जेवणाचं. तर आम्ही सगळे आता सगळं काही समोर घेतले. आता आम्ही, कारण उपवास होता, प्रदोषही होता आणि सत्यनारायण पूजा असली की उपवास धरावा लागतो. तर मामा ते पण बसलेले होते, त्यांचं पण जेवण झालेलं होतं. आणि जेवण करता करता आमच्या सगळ्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. तर काकीला बोलत होते की ती बोल, पण ती अजिबात बोलायला तयार नव्हतं. तरीही तिला आज बऱ्याच टाईम मी ना व्हिडिओमध्ये घेतलं आहे, कारण बऱ्याच टाईमना बघायचं होतं त्यामुळे. तर चला, तर पूजा आणि दाजी पण आले. तर ते आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आले. तर त्यांच्या घरी पण आहे ना म्हणजे पोथी समाप्ती होती, तर ते म्हटले आम्ही जेवण नाही करत असं. तर प्रसाद घेतला त्यांनी. तर ह्या प्रसाद आहे ना खूप असा महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाचा असतो सत्यनारायण पूजेचा. तर आता साक्षी बहिणी हे घरी चालले आहे. तर घरी जाताना त्या प्रत्येकाच्या पाया पडूनच जातात. तर त्यांनाही प्रसाद दिला. तर मामा काही मा साक्षी बहिणींना पाया पडूनच देत नव्हता, पहिले त्याचं लक्ष तर फोनमध्ये होतं, पण पडून देत नाही मामा. आणि माझ्या सासऱ्यांच्याही पाया पडल्या आणि त्यानंतर आता त्याही निघाल्या. पूजा दाजीही घरी निघाले.
घे. हा ये. चला.
आली.
हल्ले हे तुला ना.
काय ग पूजाची पर्स दे का दीदी तेवढी. वहिनी, वहिनी बाय.
साईला घेऊन चालली, साई पण चालली. बाय. मी नाही मी नाही येणार. दे तिला घेऊन ये रिटर्न. तर गौरव मामा बाबाही आले, त्यांनाही तेही पूजा केली, प्रसाद घातला. नंतर त्यांनाही त्यांचंही जेवण झालं. तर जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे खूप वेळ गप्पा मारत होतो आणि बाबांनी येताना सईसाठी मस्त कॅडबरी घेतली आहे, पण चॉकलेट घेते पण कोणाकडेच जायला अजिबात तयार नाही. अशी आमची सगळी काही एकजुटीची फॅमिली खूप आनंदात उत्साहात आम्ही प्रत्येक कार्यक्रम साजरे करत असतो. आणि सईचा रूममध्ये येऊन मस्त रखुमाई रखुमाई डान्स चाललेला होता, बाबांसोबत ती खेळत होती.
त्यांना जायचंय पादे.
आणि
चल पटकन, चल लवकर, चल पटकन.
चल
आ, तुला यायचंय का?
तिला घेऊन जाणार आहे आम्ही.
दीदी बाय बाय.
पाय दे फक्त मग माझे.
चल
चल लवकर. तुझे दे
चल चल <laughs> मला दे, चल
मामाला दे, मामाला दे.
इकडून तुझी उकडे.
आहो जाऊ दे, उद्या येतानी मी आणले.
चल.
कसं करून ठेवलं बाय बाय.
काय गेला गेला. बाय बाय पिल्लू.
Bye bye.
येऊ का ग? बाय.
हा, बाय बाय.
दीदीला मग ती जाय तू.
बस आता तो, आम्ही चाललोय. इथंच राह, येतो बरं का.
हो हो, बाय बाय.
Bye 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 पण म्हणले.
चल आता मला आवरायचं.
तर घरातलं सगळं काय आवरलं, भांडे वगैरे घासले, किचन क्लीन केला. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.